नमस्कार, Bhartis New Creativity मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सर्व प्रकारच्या नऊवारी साड्या शिकायच्या असतील तर कमेंटमध्ये येस नक्की कळवा. पंधरा सप्टेंबरपासून आपले क्लासेस सुरू होतील. फीस राहील चार हजार रुपये. मस्तानी साडी, राजलक्ष्मी साडी, ओचा साडी, लावणी साडी, सगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला शिकवल्या जातील. गुढीची साडी, पेशवाई साडी. साड्या शिकायच्या असतील तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम सोप्या अशा पद्धतीने मी तुम्हाला साड्या शिकवणार आहे. जर इच्छुक असाल तर नक्की तुम्ही कमेंट करा. तुम्ही बघू शकता मी या जे शिवलेल्या साड्या आहेत त्यांचे स्पीच टाकलेले आहेत सगळे. एक वर्षापासून तर पूर्ण फुल साईजपर्यंत सगळ्या साड्या शिकवल्या जातील. सगळ्या प्रकारच्या धोतीसुद्धा शिकवल्या जातील.